एक सुंदर अशी छोटीशी कविता आहे. कवितेचं नाव आहे बाप. शिक्षण सोडून कामाला लागतो, ऊर फोडून काम करतो. शिक्षण सोडून कामाला लागतो, ऊर फोडून काम करतो, कर्ज काढून पोरांना शिकवतो. धाकटीचं लग्न होईपर्यंत बीपी शुगर दाराबाहेर थांबवतो. धाकटीचं लग्न होईपर्यंत बीपी शुगर दाराबाहेर थांबवतो. भिंतीला पाठ लावून लढायची कृती रीती आपल्या कृतीतून शिकवतो. भिंतीला पाठ लावून लढायची कृती रीती आपल्या कृतीतून शिकवतो. हे सगळं समजतं तोवर कोणीतरी अचानक वय झालं बरका असं म्हणतो. हे सगळं समजतं तोवर कोणीतरी अचानक वय झालं बरका असं म्हणतो. तेव्हा मात्र कळ पायातून डोक्यापर्यंत गेल्याचा धक्का बसतो. तेव्हा मात्र कळ पायातून डोक्यापर्यंत गेल्याचा धक्का बसतो. मग त्याचा 4 वेळा टिपा मारलेला शर्ट दिसतो. मग त्याचा 4 वेळा शिलाईच्या टिपा मारलेला शर्ट दिसतो आणि आभाळा एवढा त्याग दिसतो. हे सारं सहज करतो म्हणून सारा खेळ वाटतो. बाप मशीन नाही हे समजायला थोडा वेळ लागतो. बाप मशीन नाही हे समजायला थोडा वेळ लागतो. बाप मशीन नाही हे समजायला थोडा वेळ.